नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची किती आवक झालेली आहे व कांद्याला काय दर मिळत आहेत. चला तर सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, 10,941 क्विंटलची आवक, किमान दर 700, सर्वसाधारण दर 1050 तर कमाल दर 1400 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर कोल्हापूर बाजार समिती 5363 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 1000 तर कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर समोरची बाजार समिती पुणे 10,962 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 700, सर्वसाधारण दर 1100 तर कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर येवला बाजार समिती प्रत उन्हाळी 6500 क्विंटलची आवक, किमान दर 151, सर्वसाधारण दर 800 तर कमाल दर 1161 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला प्रत लोकल 3872 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 950 तर कमाल दर 1400 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर दौंड केडगाव 2419 क्विंटलची आवक, किमान दर 400, सर्वसाधारण दर 1100 तर कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर सिन्नर बाजार समिती प्रत उन्हाळी 1526 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 1100 तर कमाल दर 1336 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती लासलगाव निफाड प्रत उन्हाळी 2000 क्विंटलची आवक, किमान दर 700, सर्वसाधारण दर 1220 तर कमाल दर 1411 रुपये प्रति क्विंटल आहे. तर मित्रांनो, असे आहे आजचे कांदा बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.